नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. गंगाखेड तालुक्यातील डोंगरी भागातील जनतेचे डोंगरी नगर परिषदेच्या वतीने आझाद मैदानावर उपोषण सुरू. उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. 17 सप्टेंबर 2025 रोजी बुधवारपासून गंगाखेड तालुक्यातील डोंगरी भागातील जनता डोंगरी जनपरिषदेच्या वतीने आझाद मैदानावर बेमुदत आमरण उपोषणास बसली आहे. उपोषणाचा आजचा आठवा दिवस. गंगाखेड तालुक्यातील डोंगरी भाग शासन दरबारी डोंगरी भाग म्हणून जाहीर करावा या मागणीसाठी डोंगरी भागातील जनता डोंगरी जन परिषदेच्या वतीने दिनांक 17 सप्टेंबर 2025 बुधवारी आझाद मैदान, मुंबई येथे बेमुदत आमरण उपोषणास बसली आहे. महाराष्ट्र सुदूर संवेदन उपाययोजना केंद्र, नागपूर यांनी गंगाखेड तालुक्यातील डोंगरी गावाचे चुकीचे सर्वेक्षण करून डोंगरी भागात एकही गाव येत नसल्याचा अहवाल शासनास सादर केला. सुदूर संवेदन केंद्र, नागपूर यांनी केलेल्या चुकीच्या अहवालाची तपासणी राष्ट्रीय सुदूर संवेदन उपाययोजना केंद्र, हैदराबाद यांच्यामार्फत करून डोंगरी भागाचे पुनर्सर्वेक्षण राष्ट्रीय सुदूर संवेदन उपाययोजना केंद्र, हैदराबाद यांच्यामार्फत करून सर्वेक्षणाअंती डोंगरी भागातील समाविष्ट गावांसह डोंगरी भाग म्हणून जाहीर करण्यात यावा या मागणीसाठी डोंगरी जन परिषदेच्या वतीने आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्यात येत आहे. जोपर्यंत राष्ट्रीय सुदूर संवेदन उपाययोजना केंद्र, हैदराबाद यांच्यामार्फत सर्वेक्षणाचा आदेश काढला जात नाही, तोपर्यंत किती गावे डोंगरी भागात समाविष्ट केले त्याचा अहवाल दिला जात नाही, तोपर्यंत डोंगरी भागातील जनतेचे आझाद मैदानावर बेमुदत आमरण उपोषण सुरूच राहणार आहे. Report, kokanvarta news, Gangakhed.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.